रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय मल्हार यूट्यूब फॅमिली. हे बघा आत्ताच बकरं, आता वाजले साडेचार, बकरं आलो आहे आपण वावरामध्ये घेऊन. आणि बघा इथं छोटी वाघोरी, इथून कोकरं सोडलेले आहेत आपण. आणि वावरामध्ये आलेत चारायला, कोकरं बी हे केलेत. म्हटलं चला आता बकरं झालेत, थोडा एक व्हिडिओ बनवावा छोटासा. तर बघा एवढं अर्ध वावर पूर्ण बकरांनी काळं केलेलं आहे. आणि अजून आज उद्या दोन दिवस या वावरात राहणारी वाडा, मग पुन्हा दुसरी कांद्याच्या पातीचं वावर भेटले आपल्याला, तर पुन्हा वावरात जायचं आहे दुसऱ्या आपल्याला. तर बघा आज मेंढ्या किती शांत झाल्यात आपल्या. कांद्याचा चारा थोडासा दमदमीत असतोय आणि त्यात गवत बी होतं चारायला. बघा छोटे छोटे पिल्ले पण पिऊन बसलेत आता. आणि आपल्या बऱ्याच मेंढ्या यायलेल्या आता. बघा हे दोन तर रात्री झालेली बरं का बच्ची, तर ते सफेदवालं तिचं नाही आहे, काळं तिचं आहे. तर बघा मेंढरं एकदम शांत झाले चरून. आणि आता मला लावायची वाघूर, वाघूर पण पसरवलेली आहे, पण म्हटलं चला ते अगोदर एक छोटासा व्हिडिओ बनवावा. तर बघ वा बालिंगा पण आपला बसलाय. तर बघा अजून पुढं एवढं वावर बाकी आहे. आणि गाई बी चरून मस्तपैकी शांत झालेली आहे आता. तर बघा हा बघा असा आहे चारा. आणि संध्याकाळची अशी गडबड बी नाही म्हणता येणार आता. आता झालंय सगळं कामच आवरलेले, वाघूर लावली का बकरच कोंडायचे आपल्याला. तर बघा मग अशी बकरं शांतपैकी चरतात. आणि गवारीचं बी सकाळी वावर भेटलो होतं एक इथं साईडलाच, तर ते बी वावर चारून आलो आहे. आणि बघा बाहेर कसन पण दिसतंय वाळलेलं, ते बी थोडं थोडं खात्यात. आणि ते कसन खाल्ल्यावर मग पाणी बी पितात बकरं, त्यामुळं बरं चाललंय बाळूमामांच्या आशीर्वादाने. आणि हे आहेत आता बकराकडं मला लावायची वाघूर. तर दाखवते तुम्हाला मी वाघूर बी पसरवलेली आहे पटापट, पाणी बी आणून ठेवले. आज आहे अमावस्या, त्यामुळं म्हटलं गाडीवर पण आपल्या पाणी घालावं थोडंसं, म्हणजे टायरवर याच्यावर, आणि नारळ बी फोडावा. तर तिथं बी पाणी आणून ठेवले बादली भरून एक हांडा भरून. बघा मोंटी दादा आहे, मंत्री दादा पण आहे इथं. आणि बघा मी वाघूर पण पसरून ठेवलेली मागून काढून. तर आता लावायची वाघूर. आणि गाईची कुठी ठोकली, शेळ्यांची दावण पण ठोकलेली आहे. आता वाघूर लावायची आणि बकरं कोंडायचे आपले. तर बघा पाणी बी आणून ठेवले. आज अमावस्या आहे त्यामुळं गाडीला आपल्या नारळ फोडायचं आहे. तर बघा मग अशी आहे संध्याकाळची गडबड आवरायची. आणि बकरं शांत केल्यावर मग आपल्याला वाड्यावरचंच काम मला आवरावं लागते, वाघूर वगैरे लावून सरपण पाणी आणायचं. तर बघा मग तुम्हाला आवडते का नाही आमचं संध्याकाळचं, संध्याकाळच्या रुटीनचं असं काम असतंय. तर बघा धनगराची बानू पण अशी आहे.
पाणी आणून ठेवलं इथं. तर चला मग सर्वांनी आपला व्हिडिओ नक्कीच बघा. बकरं पण एकदम शांत झालेत बघा, बकरं शांतच झालेत आता. बकरं शांत झाल्यावर वाघूर लावावं लागते. तर सर्वांनी आपले व्हिडिओ नक्कीच बघा. सर्वांना पुन्हा एकदा रामकृष्ण हरी, जय मल्हार. आज रविवार आहे, सदानंदाचा येळकोट, भैरवनाथाचे चांगभले, बाळूमामाच्या नावाने चांगभलं. तर आपले असेच छान छान व्हिडिओ बघत जा. एवढ्या धावपळीच्या जीवनातून वेळ बसन भेटन तसा मी व्हिडिओ बनवत असते, काढत असते. तर सर्वांनी असा सपोर्ट करा आपल्या ताईला. मनापासून सर्वांचं अभिनंदन करते. व्हिडिओ बघत जा, लाईक करा, आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.